त्यांना काय केलं, नवीन हेड तयार केले. आता ऍक्च्युली ते नवीन हेड तयार केल्यामुळे
नाही, ते मला लक्षात नाही राहणार. मला व्यवस्थितपणे टिपण करून द्या. डिकले, जरा इकडे ये, माग माग नको राहू. यांचं जे काम आहे ते समजून घे आणि व्हॉट्सॲप कर गजाननला. गजाननला म्हणा की मी 4 दिवस त्या इकडेच दौऱ्यावर आहे. मी ज्यावेळेस माझं धुळे, नगर आणि नाशिक होईल त्यावेळेस परत आल्यानंतर मला हे सगळं तयार करून द्या.
काय बंद नका करू, मला सांगा फक्त.
3200 आता एवढं 65,000 वाढला
त्यांचे वाढवले ना मग.
नाही ना, 1000 रुपये वाढले. ज्युनियर लोकांचे 5,000 वाढले.
हा विषय आमच्या पुढं आहे. आमच्या त्याच्यामध्ये माझ्या पुढं नाही, हा कॅबिनेट पुढं आहे. कॅबिनेट त्याबद्दलचा निर्णय घेणार. आमची चर्चा झाली. अहो, ॲक्च्युली का काही ज्यावरती अर्थमंत्री सांगतोय तुम्हाला की आम्ही तो निर्णय घेणार आहे, त्याच्यावरती काही.
हा, यस.